नमस्कार मित्रांनो, Rutuja Wakchaure vlogs या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मम्मींची फायनली आता रेसिपी झालेली आहे. आम्ही आता जेवायला बसणार आहे. ही बघा, भूमी रेडी होऊन आलेली आहे जेवायला.
रेडी होऊन जेवायला कोण येतं?
नंतर ना बघा किती मस्त अशी मासवडी बनवलेली आहे मम्मीनी. जर तुम्हाला याची रेसिपी बघायची असेल तर सुवर्णा वाकचौरे.
एकदम भारी.
हो, म्हणजे आज दिवसात दोन रेसिपी काढल्या.
अरे म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे, मम्मीनी आज एका दिवसामध्ये दोन रेसिपीचा व्हिडिओ बनवलेला आहे.
म्हणजे दोन भारी भारी वस्तू खाऊ घातल्या आम्हाला. हा हा.
लय खुश झालेले आहेत भाऊजी.
म्हणजे सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा.
हं. माझ्या सुट्टीचा फायदा झाला मला आज जरा नंतर.
आज सुट्टीवर होते भाऊजी.
मी म्हटलं चला आदित्य घरी आहे तर त्याला चांगलं चुंगलं करून खाऊ घालावा, त्याच्याबरोबर सगळे खातील. बरोबर ना भूमी?
अरे वा वा.
बरोबर आहे. मी पण खाईल.
तर सगळ्या टायमाला अगोदर कोणाच्या चॅनलवर, भूमीच्या चॅनलवरती तुम्ही पसारा बघितला तर रेसिपीचा, तर आता परत झालेला आहे.
हा हा, बघा हे भांडे बिंडे म्हणजे तिने घासले होते भांडे बिंडे मगाशी तरी पण कारण का
तो आवरलेला होता, तो परत झाला.
तरी पण म्हणजे सगळं घासलेलं दाखवलेलं आहे तरी पण.
हा तरी पण बघा तुम्ही पण म्हणला तरी पण. बरं, तुमच्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे का नाही?
पण आता तो पसारा कमी झाला ना? याचा पसारा कमी झाला ना जरा?
हो, माझ्या चॅनलला
काय?
याचा पसारा कमी झाला ना?
जाऊन पहिलं पहिलं जाऊन सबस्क्राईब करा.
आणि मस्त अशी रेसिपी.
आदित्य मासवडी कशी झाली सांग रे खाऊन जरा. मी थाट बनवलं होतं, मी खाल्लं नाहीये. तर आदित्य सांगतो तुम्हाला मासवडी कशी झालेली आहे.
आणि भाऊजींनी कितीतरी दिवसातून म्हणजे कितीतरी वर्षातून असं भरलेलं ताट खात आहेत पहिल्यांदा.
मला मासवडी आवडत नाही, पण मम्मी म्हणली लसूण कमी टाकणार आहे.
हा
एकदम लसूण कमी टाकला आणि तुम्हाला सांगते प्रत्येकाने लसूण कमीच टाकायचा.
लसूण आहे ना घशाची ना पार वाट लागून जाते.
हा, म्हणजे मी नवीन इकडं आले होते ना, माझं लग्न झालं होतं ना, तेव्हा आम्ही मासवड्या बनवल्या होत्या. त्याच्यामध्ये लसूण जरा जास्त झाला होता. तेव्हापासून आम्ही बनवल्याच नाही मासवड्या. काय हो मम्मी?
वा वा, काय भारी झाले.
हो, बनवल्याच नाही म्हणजे बनवल्या होत्या.
आणि अशा त्रिकोणी कापले मम्मीने.
ह्या मासवड्या खायला.
हा, लय भारी कापलेले आहेत बघा, डिझाईन किती छान केलेली, माशासारखीच डिझाईन केली मासवड्याला.
चला जेवण करून घेऊया आपण.
आणि हे माझ्या सासूनी शिकवलेलं आहे, म्हणजे त्यांनी शिकवलेले काही गोष्ट वाया नाही गेली.
हम्म.
तर मला भारी वाटतं बनवताना, भारी वाटतं, एकदम मस्त वाटतं.
हम्म.
हो, नवऱ्याला बोला तुमच्या.
मम्मीला मम्मींच्या सासूबाईंची आठवण आली ना मम्मी?
हो, माझ्या सासूबाईची आठवण आली मला.
आवाज द्या.
मग आहो त्यांचे आहो नाही खाणार आहे, मासवडी नाही आवडत भाऊजींना.
आहो.
डचके येते त्यांना.
नाही खाणार आहे तो, असाच बोलला, मजाक केली होती त्यांनी.
खाणार आहेत?
त्याला लय आवडतात मासवड्या.
हा का? हा का?
हम्म.
असं मला बोलले नाही.
आणि ही बया शांत बसली कारण का तिने एक लय मोठी कला केलेली आहे बघा.
ती कधी काय कला करत नाही, ती तर कलाच करत आली आतापर्यंत.
बघा
ते नाही.
मस्त अशी चावलेली आहे मला ती.
मस्त अशी.
आणि ती अशी गप्प पडलेली आहे आता.
या ताईच खोडी काढायला जातात.
सकाळी मी काय केलं होतं तिला, काय केलं होतं सांग चल.
प्रेमाने पण कशाला घ्यायचं तिला, प्रेमाच्या ह्याचीच नाही राहिली ती आता.
काय झाली मम्मी ती?
नुसतं खोडी काढते.
बेमान.
बेब नाही, गदर.
बैमान झाली ती आता, बैमान.
बैमान बैमान हरामी.
गदर, हरामी, हरामखोर. लई शब्द आहेत मम्मीकडं.
ही भाऊजी टेस्ट सांगा मम्मीला जरा.
सांगितलं ना, मस्त झाले.
सांगितली त्यांनी, छान झाली म्हणे, खूप छान.
आणि अशी जर रेसिपी बनवायची असेल तर मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा.
बघा मिस सुवर्णा बरं का, मिस सुवर्णा, मम्मीच्या नाही, मिस सुवर्णा वाकचौरे.
बघितलं का मम्मी?
एकदम मस्त आलंय.
असा मम्मीने आज निश्चय केलेला आहे का मी आतापासून डेली हे रेसिपी.
मालकरी हे मालकरी लोकांनी मस्त की भाजी आहे, त्यांच्यासाठी भारी आहे आजची.
कोणासाठी?
मालकरी माल.
मला नाही बोलता बोलता आलं, व्हेजिटेरियन.
काय
ओके.
ज्यांना चिकन मटन आवड, हा, ज्यांना चिकन मटन आवडत नाही त्यांनी हे करून खायचं, एक नंबर लागतं.
माळकरी लोकांसाठी? ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
हा, म्हणजे चिकन मटन खात नाहीत ते मासवडीच खातात.
अरे वा.
हम्म.
हा, त्यांची तर फेवरेट असते मासवडी.
आम्ही हॉस्टेल होतो ना, आमच्या तिथलं सर होते ना, त्याला लय आवडते
हा,
भूमी जेवायला घे ना तुला.
मासवडी.
म्हणजे खरं म्हणजे मला
तुम्ही या ना.
मी येते, तुम्ही घ्या जेवायला तोपर्यंत.
मासवडी म्हणजे काय माहीतच नव्हतं, कारण का आमच्या भागामध्ये जास्त मासवडीच नसते.
हा, मी याच भागातली त्यामुळे मला माहिती होतं.
आणि आणि मला इथं पहिल्यांदा आलो होतो ना तेव्हा मला असं वाटलं मासवडी म्हणजे माशापासून काहीतरी बनवलं जातं. तर मम्मी म्हणलं अगं हा व्हेज आहे पदार्थ, नॉनव्हेज नाही. तेव्हा मला कळलं ना मम्मी.
हो.
तोपर्यंत तिला माहितीच नव्हतं व्हेज का नॉन व्हेज.
मग त्यांच्याकडे बनतच नाही ना ते मग.
आमच्याकडे ही डिश बनतच नाही
हा. मी याच भागातली त्यामुळे मला खूप आवडते, एकदम फेवरेट डिश आहे माझी.
आमच्याकडे हे जास्त बनते मासवडी.
मासवडी ना.
हो.
मासवडी जास्त बनते.
रसा पण मस्त भारी झालाय.
हो का, हा रस्सा पण बनवलेला आहे मम्मीने.
हे बघा लय इथे पण आहे रस्सा.
जास्त तेलकट नाही बनवला मी, कारण की तेलकटनी ठसका होतो ना, म्हणून थोडस तेल कमी
हा.
कमी तेलामध्ये मस्त झणझणीत खा.
टाकलं.
काय हो मम्मी?
हो.
हो,
एकदम मस्त.
बघा कसे खाऊ राहिले.
मासवडी.
वास तर असा येतोय ना, हा हा हा.
मला पण जेवायचंय खरं सांगू का मी. आम्ही सकाळी लवकर उठलो होतो ना. व्हिडिओ पण झाला.
नाही.
नाही, चालू आहे.
घाबरले ना मी.
नाही, तुम्ही अर्धाच असता ना म्हणून.
अर्धाच धरतो मी व्हिडिओ, धरतात असं कधी खाली जातो कळतच नाही व्हिडिओ, माहितीये का. मग अशी भरपूर अशी आम्ही दुपारी खाल्लं होतं.
नाही, त्या काय धरतात माहितीये का, असं धरतात ना, मग तो असं असं होऊन जातो आणि ते इथून खालीच दिसतं, इथून वर दिसतच नाही.
शेंबूड दिलं.
असं होतं कधी कधी. छी, किती घाण बोले, जेवताना पण सोडती नाही. हे भाऊजी जेवणाची वासना सोडून देतात.
म्हणजे मला काय सांगायचं माहितीये का, आम्ही दुपारी खाल्लं होतं, मम्मीने मस्त असं चीजचं बनवलं होतं.
हे ताट दे मला.
काय बनवलं होतं भूमी?
उलटा चीज बर्गर.
हा, उलटा चीज
हा आम्हाला पण नाही बोलते.
बर्गर बनवलं होतं. खूप छान असं बर्गर होता तो, म्हणजे आम्ही भरपूर खाल्लं ना मम्मी?
भरपूर खाल्लं म्हणजे मन.
हो जरा ताई तुम्हाला पण मी असं वाढून दिलंय.
यांचं एक एक मध्येच पोट भरलं.
बघा, भूमीने मस्त असं ताट करून दिलेलं आहे मला.
आता मम्मींना पण देणार आहे मी.
ही आमटी आहे, चपाती दोन दिलेले आहेत मला
ती तर दोन खाणार नाहीये.
अरे चुकून आले असतील तुम्हाला.
आणि मासवडी दिलेली आहे. चुकून आले म्हणे.
हा, चुकून आले त्या तुम्हाला. मी माणूस बघून वाढत असते.
मम्मी आता परत काय, आता मम्मी रेसिपी चॅनल चालू केलं तिचं कंटिन्यू व्हिडिओ काढणार आहे.
मम्मी, नेक्स्ट काय आहे तुमचे पदार्थ?
नेक्स्ट मी सांगणार नाही, पण नक्की बनवणार आहे.
लवकरच बघू.
म्हणजे आता खाडा नाही करणार आहे.
हा.
तर खूप सारे मी खाडे केलेले, मला चांगलं नाही वाटलं स्वतःला. मी अजून माझं बनवायचं चालू आहे, तर म्हणून साठी मी काय आता खाडा केला नाही, करणार नाही.
नको
मी ठरवले आता यांनी काढलं तर चांगली गोष्ट आहे.
हा, आता तुम्ही मनाशी निर्णय करा.
काढणार मम्मी.
आम्ही व्हिडिओ काढणार तुमचे, तुम्ही फक्त उभं राहायचं.
मी तर खाडा करणार नाहीये, एवढी माझ्याकडून पूर्ण गॅरंटी आहे, कारण की मी खाडा कधी करत नाहीये.
हा, ओके.
समोरच्यानी माझं कामाला आता मला तर काही व्हिडिओ काढता येणार नाही, मला कोणतरी पाहिजेनच ना व्हिडिओ काढायला, त्यासाठी.
बरोबर आहे. उद्या मम्मीची एक रेसिपी पोस्ट होणार आहे, परवाच्या दिवशी
मी आता चाखून बघणार आहे.
आणि सांगते तुम्हाला संदीपने व्हिडिओ
पण भूमी खाऊन बघते. थांबा थांबा, आनंद घेतेय मासवडीचा. घे.
Don't disturb me. हा हा, मन तृप्त.
अजून एक का
थांबा,
कशी झाली आदित्य मासवडी पण?
मस्त झाले.
एक नंबर,
कवाच त्यांनाच विचारू राहिले, भूमीला विचारा मम्मी.
एक नंबर. मम्मीला विचारायची गरज नाही, मम्मीला माहिती आहे.
मम्मी तुम्ही काहीतरी
अ बाई, एक नंबर. विषय संपला इथं जागेवरच.
मम्मी हे मला काय म्हटले माहितीये का, का तू व्हिडिओतून मला लय धमकी दिली म्हणे, का मी आता इकडंच राहणार आहे, येणारच नाही म्हणे तुझ्याकडे.
हा का?
ठीक आहे म्हणा.
हा, आणि व्हिडिओत मी काय बोलले हो एवढं, तर म्हणे तू लय काय काय बोलली, मला माझ्या मनाला लय लागलं, तू असं
काहीच नाही बोलले.
हो हा का, मला लागलं.
नव्हतं बोलायला लागत. हा, आणि ते म्हणे भूमी आणि आदित्य तर लयच हसत होते.
मग आता बोलत होते तुम्ही तसे मला लागणार ना.
आम्ही अजून हसणार, अजून हसणार.
आणि हा मी सांगतोय, परत एकदा सांगतोय, आमच्या दोघींपैकी प्रेग्नेंट कोणीच नाही बरं का. कालच्या व्हिडिओला सगळ्यांच्या कमेंट आहे का भूमी प्रेग्नेंट आहे का, भूमी प्रेग्नेंट आहे का, तर भूमी प्रेग्नेंट नाही किंवा मी पण प्रेग्नेंट नाही. ज्या दिवशी आम्ही गुड न्यूज देईल त्या दिवशी आम्ही तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. काय हो मम्मी, यांच्या आपल्या फॅमिलीपासून लपवणार आहे का आपण युट्यूब?
नाही, आणि एवढं काही घाई नाही आम्हाला, चालतंय व्यवस्थित, कारण की अजून आपली घराची सोय नाही, काय नाही. बरोबर देव टायमशीर मला नातवंड देणार आहे, त्यासाठी मी काय टेन्शन घेतलेलं नाहीये.
हा हा, आम्ही पण टेन्शन नाही घेत, तुम्ही पण टेन्शन नका घेऊ. युट्यूब फॅमिली आपली.
हो, तुम्हाला पण वाटतंच आहे ना, असं काही नाही, आम्हाला राग वगैरे नाही आला, तुम्ही
हा,
बरोबर.
बरोबर विचार करतात, पण आता काही घाई नाही आम्हाला सध्या.
राग नाही.
तर आपलं घराचं काम वगैरे झालं का, म्हणजे घर का बांधून झाल्यानंतरच सगळ्या गोष्टी होणार आहे. म्हणजे आनंद आनंद घडेल.
एकत्रच आनंद येणार आहे, एकत्रच थोडस कठीण.
हा, म्हणजे आम्हाला तरी वाटते का एकत्रच गुड न्यूज भेटन करून, काय ग भूमी?
हो, मला तर असंच वाटतं.
कारण का काय काय घरांमध्ये होतं काय हो मम्मी?
हो, एकत्र असं म्हणजे राहिलं नाही त्यांना अजून.
एकत्र मला झालं तरी एकत्र.
पण मला माहितीये की
ये बघा.
मस्ती करतोय.
परमेश्वर मला तेव्हाच माझं घर झाल्यानंतरच तो माझ्या घरात घराचा गोकुळ करणार आहे. आता तर केलंय, अजून गोकुळ करायला टाइम आहे, तर थोडासा टाइम लागणार आहे.
हा. हा, बरोबर आहे.
त्यांना राहिलं तर चांगलीच गोष्ट आहे पटकनी.
हा, राहिलं तर आम्ही काय मग खुशच आहे, तुमच्या आशीर्वादाने राहून
तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद.
वा वा.
जाईन काय हो मम्मी?
मी तर रोज मम्मींना आशीर्वाद मागते.
मम्मी नातू होऊ द्या.
मम्मी नातू होईन तुम्हाला.
<laughs> काय आ
तुम्हाला काय तिखट लागलं काय?
तिकड लागलं.
बाकी
आणि कधी पण आहे ना, मासवडी थोडीशी तिखट असली तरच छान लागते खायला.
मला नाही लागला. हम्म.
फिक्की फिक्की अजिबात चांगली नाही लागत ती.
झणझणीत मस्त असे.
खरंच.
हम्म.
आणि ही पिऊ अशी बसली गरीबासारखी, तिला खायला दिलेलं आहे मम्मीने मस्त
ते जेवण करून बसले.
अगं, ते जेवण करून बसले.
मस्त. सॉरी मम्मी.
ते आळसले.
मम्मीने मस्त चिकन दिलं तिला, चपाती दिली, ती काही गरीबासारखी नाटकं केले आज तिने, लय नाटकं केलेले, शांत बसलेली.
तिला कळाले आज तिच्या हातून काहीतरी एक घोर गुन्हा घडलेला आहे, त्यामुळे ती अजिबात मस्ती केलेली नाही फक्त.
सकाळपासून शांत चावून
सकाळपासून ती गप्पच बसलेली आहे. म्हणजे मगाशी थोडंफार भुकली, पण दुपारी जी झोपली होती ना ती तिच्या जाग्यावर, मला तर वाटतंय 2-3 तास झोपलीच होती, उठली नाही अजिबात ती त्या जागेवरून.
ते ना, त्याला माहिती आहे आता मी माझ्या मालकीला चावली, आता गपचित आपण गपचित पडून घ्या. मग पडून घेतलं, कारण की परत मार नको खायला तिने.
नाही तर परत मालकीन चावायला बसली.
ही भाजी पण आहे बर का.
हो.
ही मम्मीनी बनवली होती. कोणती भाजी?
करडईची भाजी.
करडईची भाजी. खूप छान करडईची भाजी पण झाली होती.
करडई. हातून बनवली होती.
हा हा हा. काल आम्ही खाली करडईची भाजी आणि मस्त बाजरीची भाकरी.
भूक नव्हती काल आम्हाला, तरी पण खाल्ली.
आ हा हा, काय भारी झाली होती माहितीये का?
भूक नव्हती म्हणजे.
बनवली कोणी होती?
चला तर मग आता माझ्या पण आता तोंडाला पाणी सुटतंय. तर तुम्हाला हा ना, कधीपासून ताट समोर आहे.
कधीपासून ताट समोर आहे.
तर तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका. बाय.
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 बाय, या जेवायला.